मुंबईतल्या वाढलेल्या बांगलादेशींच्या लोकसंख्येसाठी उद्धव ठाकरे जबाबदार आहेत. ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारमधल्या एका मंत्र्यानं मुंबईत किती बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना वसवलं? आज बॉन्डी बीचवर जे घडलं ते उद्या गिरगाव चौपाटीवर घडू शकतं, मुंबईत भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांचं हे वक्तव्य. साटम यांनी अलीकडेच मुंबईतल्या वाढत्या बांगलादेशींच्या लोकसंख्येवरून उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं. त्यांनी यासाठी थेट उद्धव ठाकरेंना जबाबदार धरलं आहे. मुंबईत राजकीय फायद्यासाठी घुसखोरांना आश्रय दिला जात असल्याचा आरोपही साटम यांनी केला. मुंबईत सध्या महापालिका निवडणुकांच्या प्रचारानं जोर पकडलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे तब्बल 20 वर्षांनी एकत्र आल्यानं ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली. या दरम्यान साटम यांनी घुसखोरीचा मुद्दा उपस्थित करून प्रचाराला वेगळाच रंग दिलाय. आता जर साटम यांचे आरोप खरे मानले, मुंबईत खरंच बांगलादेशी घुसखोरांची संख्या वाढली असेल तर त्यासाठी उद्धव ठाकरे जबाबदार आहेत का? घुसखोरांना रोखण्याची जबाबदारी ही नेमकी कुणाची असते? अमित साटम यांचे आरोप काय आहेत? ते भाजपवरतीच कसे बुमरँग होऊ शकतात? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बांगलादेशी घुसखोरांवरून अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंवरती काय काय आरोप केले ते पाहूयात. अमित साटम यांनी बुधवारी आरोप केला की बांगलादेशी आणि रोहिंग्या स्थलांतरितांच्या वाढत्या संख्येमुळे मुंबईत लोकसंख्येमध्ये बदल होतोय. यासाठी राजकीय आश्रय आणि वोट बँकेचं राजकारण कारणीभूत असल्याचं साटम म्हणाले. अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट करत आरोप केला की मालवणी, मालाड, मानखुर्द, देवनार आणि कुर्ला यांसारख्या भागांमध्ये राजकीय पाठिंब्यानं हजारो बेकायदेशीर झोपडपट्ट्या उभारल्या गेल्यात, पण आम्ही मुंबईचा रंग बदलू देणार नाही, मुंबईचं ममदानीकरण होऊ देणार नाही असं साटम म्हणाले. इथं साटम यांचा मुंबईचं ममदानीकरण हा टोमणा उद्धव ठाकरे यांच्यासाठी होता. 3 महिन्यांपूर्वी न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीत मुस्लिम समाजातून येणाऱ्या जोहरान ममदानी यांचा विजय झाला होता. याचा संदर्भ साटम यांनी मुंबईसाठी लावला आहे. अमित साटम यांनी पुढे बोलताना आरोप केला की मुंबईच्या अनेक भागातल्या सार्वजनिक जमिनींवर बेकायदेशीर झोपडपट्ट्या बांधून अतिक्रमण केले जात आहे. तिथं बांगलादेशी आणि रोहिंग्या स्थलांतरितांना वसवलं जात आहे. साटम यांच्या म्हणण्यानुसार या स्थलांतरितांना नंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी मदत केली जाते. त्यानंतर त्यांच्या नावांचा मतदार यादीत समावेश केला जातो. उद्धव ठाकरे यांच्यावरती हल्ला चढवताना साटम म्हणाले की ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारमधल्या एका मंत्र्यानं मुंबईत किती बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना वसवलं. त्यांच्या वाढत्या संख्येमुळे शहराच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण होतोय. आज बॉन्डी बीचवर जे घडलं ते उद्या गिरगाव चौपाटीवरही घडू शकतं असं अमित साटम म्हणाले. अमित साटम यांनी दावा केला की फक्त 2025 मध्ये मुंबई पोलिसांनी 1000हून अधिक बांगलादेशी नागरिकांना हद्दपार केलं. ही संख्या दरवर्षी वाढत आहे. त्यांनी Tata Institute of Social Science यांच्या रिपोर्टचा दाखला देत म्हटलं की 1951 साली 88% असणारी हिंदूंची लोकसंख्या 2011मध्ये 66% कमी झाली.
याच काळात मुस्लिम लोकसंख्या 8% 21% वाढली. आता अमित साटम यांच्या आरोपांनुसार मुंबईत खरंच बांगलादेशी घुसखोरांची संख्या वाढली असं मानलं तर यासाठी जबाबदार कोण हा मुख्य मुद्दा आहे. तसं पाहिलं तर देशातल्या वाढत्या घुसखोरीला रोखण्याची जबाबदारी ही केंद्रीय गृहमंत्रालयाची असते. देशातल्या सीमांचं रक्षण करणं, देशातले बेकायदेशीर नागरिक शोधून त्यांना देशाबाहेर करणं हे काम गृहमंत्रालयाचं असतं. त्या आधारे बांगलादेशी घुसखोरी रोखण्याची खरी जबाबदारी ही केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची आहे. मुळात घुसखोरांना शोधून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं NRC आणलाय. याची अंमलबजावणी भाजपची सत्ता असलेल्या आसाम या राज्यात केली जाते. हा सगळा विषय केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नियंत्रणाखाली असतो. देशात 2014 पासून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपचं सरकार आहे. अमित शाह हे 2019 पासून देशाचे गृहमंत्री आहेत. त्यामुळं मागच्या 12 वर्षात बांगलादेशी घुसखोर आले असतील तर त्यासाठी उद्धव ठाकरे जबाबदार कसे हा प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे. ठाकरे सध्या ना केंद्रात सत्तेत आहेत ना राज्यात. 2022 पासून मुंबईत महापौर पदही रिकाम आहे. तिथला कारभार पाहण्यासाठी प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली. आता मुंबईत निवडणुका असल्यामुळं अमित साटम यांनी हा विषय काढला. मात्र जर जबाबदारी घेण्याचा मुद्दा असेल तर हा विषय भाजपवरतीच बुमरँग होण्याची शक्यता आहे. कारण घुसखोरी रोखण्याची जबाबदारी ही केंद्र आणि राज्य सरकारचीच आहे. मध्यंतरी गृहमंत्री अमित शाह यांनी पश्चिम बंगालमध्ये याबाबत एक वक्तव्य केलं होतं. मात्र ते वक्तव्य त्यांच्यावरतीच उलटल्याचं पाहायला मिळालं. अमित शाह यांनी 30 डिसेंबरला बंगालमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यात ते म्हणाले होते की जर 2026मध्ये पश्चिम बंगालमध्ये भाजपचं सरकार सत्तेत आलं तर राज्यातल्या प्रत्येक बांगलादेशी घुसखोराची ओळख पटवून त्यांना निवडून निवडून बाहेर काढलं जाईल. अमित शहांनी आरोप केला होता की मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि तृणमूल काँग्रेसचं सरकार वोट बँकेसाठी जाणीवपूर्वक घुसखोरीला प्रोत्साहन देते. घुसखोरच तृणमूलचे मतदार आहेत असा दावा अमित शहांनी केला होता. पण शहा यांचे हेच आरोप त्यांच्यावरतीच उलटल्याचं चित्र निर्माण झालं. अमित शहांच्या आरोपांवरती उत्तर देताना तृणमूलनं म्हटलं होतं की बॉर्डरच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असलेल्या BSF कडे असते. त्यामुळं गृहमंत्र्यांनीच राज्य सरकारवरती आरोप करणं चुकीचं आहे. त्यातही अमित शहांनी बंगालमध्ये सत्ता आली तर घुसखोरांना बाहेर काढू असं म्हटलं. पण अमित शाह हे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे संपूर्ण देशाची जबाबदारी आहे. त्यामुळं एखाद्या राज्यात सत्ता आली तरच घुसखोरांना बाहेर काढणार का हा प्रश्न निर्माण होतो. देशाच्या गृहमंत्र्यांना घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी एखाद्या राज्यात सत्ता कशाला हवी हा प्रश्न उभा राहतो. त्यामुळं अमित शहांनी बंगालमध्ये केलेलं हे स्टेटमेंट त्यांच्यावरतीच बुमरँग झाल्याचं पाहायला मिळालं. आता मुंबईतही हेच होण्याची शक्यता आहे. अमित शाह यांनी ज्या प्रकारे घुसखोरीच्या मुद्द्यावरून ममता बॅनर्जींना टार्गेट केलं होतं त्याच प्रकारे अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केले. पण जर जबाबदारी घेण्याचा विषय आला तर सत्ताधारी पक्ष म्हणून ही जबाबदारी भाजपलाच घ्यावी लागणार आहे. त्यामुळं अमित शहांप्रमाणे अमित साटम यांचे आरोप भाजपवरतीच बुमरँग होऊ शकतात असं दिसतंय.
सध्या तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत अमित साटम यांच्या आरोपांमुळे बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या मुद्द्यावरून निवडणुकीत राजकारण केले जाणार हे सुद्धा दिसतंय. आता या राजकारणाचा फायदा कोणाला होतो? अमित साटम यांचं स्टेटमेंट भाजपवरतीच बुमरँग होतं का हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, मुंबईतल्या बांगलादेशी घुसखोरांची जबाबदारी कुणाची आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.